दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या सरकारने देशाला कंगाल केले हे आपण लक्षात. दोन हजार चौदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, त्यावेळी देशावरचे कर्ज शंभर रुपयातलं सव्वीस रुपये होते. किती होते? किती होते? सव्वीस रुपये. आज इलेक्शन वर्ष आहे. या इलेक्शन वर्षामध्ये मोदीने हे कर्ज वाढून कुठपर्यंत ठेवलेलं आहे? तर चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत गेले. सव्वीस वरनं दहा वर्षामध्ये चौऱ्याऐंशी रुपयावरती कर्ज वाढले अशी परिस्थिती आहे. आणि जागतिक बँक हे म्हणताय की दोन हजार सव्वीस ला हे कर्ज शहाण्णव रुपयावरती जाईल अशी परिस्थिती आहे. तुमच्या घरातला पगार जर वीस हजार असेल आणि ते वीस हजाराचा पगार हा अकरा हजार हप्ता भरण्यामध्ये जाणार असेल तर दोन हजार रुपयामध्ये तुम्ही घर चालू शकता का? मग चार रुपयामध्ये देश चालू शकेल का? चार रुपयामध्ये देश चालू शकेल का? दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती नरेंद्र मोदीची आहे. संघवाल्यांनो, मी जे म्हणतोय ते खोटं असेल तर याच मंचकावरती येऊन सांगा की हे खोटं आहे. त्यांची हिंमत कसे खोटं, त्यांची हिंमत कसे उत्तर द्यायचं? तर मी इथल्या असताना रावेरच्या मतदारसंघाला आवाहन करतोय की आपण असताना संजय भांबळे यांना मतदान करा हे आवाहन या ठिकाणी करतोय. दारुड्या करतो काय? दारू प्यायला मिळाली नाही तर दारुड्या करतो काय? सोना नाणं विकतो, घरदार विकून टाकतो. मोदी सुद्धा आता तेच बोलायला लागलेला आहे की त्यांनी एअर इंडिया विकली, आता तो म्हणतो मी तेल कंपन्या विकणार, आता तो म्हणतोय मी असं लोखंड कारखाने ते विकणार. का विकणार? तर चार रुपयामध्ये घर चालत नाही, चार रुपयामध्ये घर चालत नाही. विकून जेवढा पैसा येईल तेवढा चालवायचा.
परंतु सावकाराला आपण हप्ता दिला नाही तर सावकार काय करतो? सावकाराला त्याचा हप्ता द्यायचा असेल, पैसे द्यायचे असेल, आपण दिले नाही तर सावकार काय करतो? दादागिरी करतो. अजून काय करतो? हडप करतो. बाबासाहेब असं म्हणाले होते की राजकीय लोकशाहीला आणि राजकीय सार्वभौमाला टिकवायचं असेल तर कणा लागतो. आणि बाबासाहेब म्हणाले होते की आर्थिक कणा असल्याशिवाय लोकशाही आणि राजकीय सार्वभौम टिकत नाही, हे आपण असताना लक्षात. त्या सावकारापुढे आपण झुकतो. मोदीला अजून पाच वर्ष आपण दिली तर आपली अवस्था ज्याच्या कुणाकडून पैसे घेतले त्याच्या पुढे झुकावं लागेल आणि आपलं ध्यान ठेवावं लागेल अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून माझं आव्हान आहे की हे मला घेतलं त्याचं कारण तेच आहे. काँग्रेसवाले, उद्धव ठाकरे वाले, एनसीपी वाले, प्रकाश हे आपण बोलू नये. म्हणजे का बोलू? तुम्ही असं करा, दोन जागा घ्या आणि बसा. अरे म्हटलं, ज्यावेळेस तुम्हाला मोदीचे कपडे फाडण्याची वेळ आलेली आहे, काँग्रेसवाल्यांना मी म्हटलं तुम्हाला बीजेपीने असताना राजीव गांधीला बदनाम केला, त्याची असताना एवढी मोठी संधी आलेली आहे त्याचे कपडे फाडण्याचे, नुसते मोदीचे नाही तर भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस.